महाराष्ट्रामध्ये मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करण्यामध्ये आपल्याला सर्वाधिक मोठा अडथळा कोणता असेल तर तो मनोज जरांगे पाटील फॅक्टरचा आहे. हे जाणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये आपला मुक्काम वाढवलेला आहे. आपली गोधडी घेऊन ते महाराष्ट्रामध्ये मुक्कामाला आलेले आहेत, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जोरदार टीका केलेली आहे. त्याचं कारणही तसंच आहे. ज्यावेळेला आंतरवाली सराटीमध्ये छर्रे उडवले गेले, डोक्यावर लाठ्या आणण्यात आला, त्याच्यानंतर जो उद्रेक झाला, त्याचा जो दाह आहे, त्याचा जो त्यावेळेला जो वन्नी पेटलेला आहे, त्यामुळे तो अजूनही शांत व्हायला तयार नाही. त्याचं कारणही तसंच आहे. फक्त जे आम्हाला आरक्षण पाहिजे ते ओबीसीमधूनच पाहिजे. कुणबी प्रमाणपत्र तुम्ही लक्षात घ्या, ते लक्षात घेऊन ओबीसीमधून आरक्षण द्या, असं सरळ थेट प्रश्न जरांगे पाटील वारंवार विचारत आहे आणि तो जोपर्यंत आपल्या पदरामध्ये ते पडत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नाही, अशी त्यांची ठाम भूमिका आहे. आता या परिस्थितीमध्ये त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले अनेक उमेदवार उभे करण्याचं ठरवलेलं आहे. नव्हे इतकंच नव्हे तर पक्ष देखील काढण्याची त्यांची तयारी आहे आणि असं असलं देखील मला स्वतःला राजकारणामध्ये काही इंटरेस्ट नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. हे अधिक महत्त्वाचं आहे. म्हणजे संभाजीराजे असतील किंवा स्वर्गीय विनायक मेटे असतील किंवा इतर काही नेते असतील, यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपापले वेगवेगळे पक्ष संघटना काढले आणि त्या त्या वेळेला त्यांनी त्या त्या राजकीय पक्षांबरोबर काय आपलं संधान बांधलं. त्यामुळं ते लोकप्रतिनिधित्व त्यांना जरूर मिळालं, परंतु फायदा झाला का आरक्षणाच्या संदर्भात, तो कितपत झाला तर त्याचं उत्तर हे जवळपास नाही असं ते दिसून आलं. मग आता जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलं ते अतिशय नैसर्गिकरित्या जरांगे पाटील यांचं नेतृत्व उभं राहिलं, कारण की गरजवंत गोरगरीब मराठा जो आहे, जो प्रस्थापितांच्या विरुद्ध आग ओकतो आहे, अशा माणसांचा एक प्रतिनिधी, घरातला एक गरीब माणूस जरांगे पाटील उपोषण करत आहे, आपला जीव टांगणीला लावलेला आहे. त्यामुळे त्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि म्हणून ते तो समाज त्याच्या मागे उभा राहिला. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये या समाजाची जी या समाजाची जी काही चीड आहे ती आपल्याला परवडणारी नाही, म्हणून सगळे डावपेच खेळले गेले. महायुतीच्या सरकारने स्वतंत्र ते दहा टक्के आरक्षण दिलं, दुसरीकडे मसुदा हातात ठेवला, परंतु एवढं करून देखील समाधान करण्यात ते अयशस्वी झालेले आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये ज्या नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये गे जवळपास वर्षभरापासून ते सारखे येत आहेत, म्हणजे ज्या वेळेला आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी त्यांच्या जे काही चार पाच सभा झाल्या त्या सभेमध्ये त्यांनी मराठा आरक्षणाबद्दल एक अवाक्षरही बोललेलं नव्हतं. मग अशा मोदींबद्दल जरांगे पाटील का टीका करत आहेत आणि नेमकं राजकीय परिस्थितीचं भान ठेवून ते खऱ्या अर्थाने राजकीय पक्षांचं नाक दाबून मराठा आरक्षण तेही ओबीसी मधूनच कितपत मिळू शकतील याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आपण आधी सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण प्रोत्साहन द्यावं, चॅनल सबस्क्राईब करावं. हे बघा, शिर्डीला आले नरेंद्र मोदी त्यावेळेला शेतकरी सन्मान मेळावा राधाकृष्ण विखे पाटील यांनी तो भरवला होता. त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टीका केली ती कोणावर? sharadpawar, की कृषी मंत्री म्हणून तुम्ही कसे फेल झालेला. मात्र त्याच वेळेला आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन चालू होतं. त्यावेळेला ते एक शब्दही मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलले नाहीत. विशेषतः marathwada मध्ये शेतकऱ्यांची जी काही केविलवाणी अवस्था आहे, म्हणजे हायकोर्ट असेल किंवा अभ्यासक असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असेल, या सगळ्यांनी मान्य केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठ्या ज्या आत्महत्या ज्या झालेल्या आहेत, ज्या दोन तीन हजाराच्या आसपास झाल्या आहेत, त्या marathwada विदर्भ मिळून झालेल्या आहेत. आणि मराठा आरक्षणाची मागणी जे करणारे आहेत ती बहुतांश जवळपास नव्वद टक्के मुलं मुली जे आहेत ही याच शेतकऱ्यांची मुलं आहेत. मग त्या शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान मेळाव्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बोलता आलं असतं की नाही, परंतु त्यांनी ते जाणीवपूर्वक टाळलं. त्याच्यानंतर ते नाशिकला आले, मुंबईला आले, सगळीकडे आले, तरी ते बोलले नाही. आणि आता ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीचा ज्वर पेटला गेलेला आहे आणि असं दिसलेलं आहे की मराठा समाजाची मतं आपल्याला मिळणार नाही, जरांगे पाटील यांनी तसं घोषितच केलेलं आहे की यांना आडवं करा, यांना पाडा, त्या पाडण्यातच आपला विजय असं सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? मग आता काँग्रेसवर जे काही टीका म्हणजे धार्मिक जातीय ध्रुवीकरणाची जी काही टीका आहे, मग त्यामध्ये आपण काय केलं पाहिजे? वेगळ्या पद्धतीने मराठा समाजाला सांगितलं पाहिजे की आम्ही आत्ता काही तुम्हाला देऊ शकत नाही, आम्ही जे काही दिलंय ते पुरेसं आहे. आमच्या महायुतीच्या ट्रिपल इंजिनच्या सरकारने जे काही दहा टक्के आरक्षणाचा जो काही ठराव केलेला आहे त्याच्यावर तुम्ही समाधान बाळगा आणि मसुदा जो हातात ठेवलेला आहे त्या हरकती संपल्यानंतर आपण त्याच्यावर विचार करू, असं ते थोडक्यात सांगायचं आहे. म्हणून आता मग काँग्रेसवर टीका करत असताना जे काही बोललं जात आहे ते काय बोललं जात आहे, एस सी एस टी आणि तुमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू दिला जाणार नाही असं ते वारंवार सांगतात आहे. कारण की काँग्रेस काय करत आहे, मुस्लिमांना आरक्षण देत आहे त्याच्यातून, अशा पद्धतीने ते सांगितलं जात आहे. परंतु त्याचा अर्थ जो आहे म्हणजे काही पे निगाय काही पे निशाणा, हे सगळं जे आहे ते लोकांना समजत नाही का, असं मराठा समाजातली भावना झालेली आहे. आणि त्यामुळंच ते फटके देण्याची भाषा जी आहे ती जरांगे पाटील यांच्याकडून वारंवार व्हायला लागलेली. मग तुमचं बीड असो, परभणी असो, अगदी बारामती असो, तुमचं नाशिक असो, कुठलंही असो, म्हणजे marathwada तले जा jalna असो, या मतदारसंघांमध्ये विशेषतः मराठा आरक्षणाच्या मुळे नाराज झालेली जी काही गोरगरीब जनता आहे ती युतीच्या उमेदवारांच्या विरुद्ध मतदान करू शकते किंवा तसं केलेलं आहे. मग आता ते कितपत केलेलं आहे चार जूनला अर्थातच ते आपल्या समोर येणार आहे. मग या सगळ्या परिस्थितीचा विचार करता जरांगे पाटील यांनी जसा निर्णय घेतला की हजार पाचशे उमेदवार उभे करायचे नाहीत, समाजाला जरी ती कल्पना म्हणून चांगली वाटत असली तरी भावनिकदृष्ट्या ते काही परवडणारं नाही. पुन्हा अपक्ष उमेदवार उभे करण्याचं ठरलं होतं, ते देखील नाही, कारण की केवळ भावनिकता नाही तर बहुमत लागतं आपल्याला आणि राजकीय बांधणी लागते, त्यासाठी जो डेटा लागतो, त्यासाठी जी काही पूर्वतयारी लागते ती आपली झालेली नसताना उगीचच आपण आगीमध्ये उडी घेण्यात काही अर्थ नाही. म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी ते रद्द केलं. आता ते म्हणत आहेत की तुम्ही जे तुम्हाला असं वाटतंय की हा आपल्या काही कामाचा नाही आहे, हा ओबीसीमधून आपल्याला आरक्षण देणार नाही आणि तसं ते लिहून देण्यास तो तयार नाही, अशा उमेदवाराला पाडा असं त्यांनी संदेश दिलेला आहे. मग आता विधानसभेचे जे काही नव्वद नव्याण्णव जे काही मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये मराठा समाजाची मतं ही निर्णायक ठरू शकतात. आ त्यावेळेला आपण राजकीय विचार करू आणि त्याची जोरदार तयारी जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांची चालू आहे. त्यासाठी एक जूनला ते लोक मोठी जी सभा घेत आहेत नारायणगडावर बीड जिल्ह्यामध्ये, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अर्थात ती निवडणुका झाल्यानंतर जरी होणार नसली तरी त्याचा धसका जो आहे तो भारतीय जनता पार्टीसहित सगळ्या उमेदवारांनी घेतलेला आहे. आता बघा, ज्या वेळेला बीडमध्ये मोठी हिंसा झाली, लोकप्रतिनिधींचे घरं जाळण्यात आले, त्यांनी पक्ष पाहिला नाही, काय पाहिला नाही. मग सगळ्या मराठा आमदारांना विधानसभेतला विधान परिषदेतला एकदम जाग आली आणि मग विशेष अधिवेश अधिवेशनाचा तो काळ होता. मग सगळे मंत्रालयाच्या बाजूला जो महात्मा गांधींचा पुतळा असलेला जो उद्यान आहे तिथं सगळे मराठा आमदार जमा झाले आणि मराठा आमदारांनी सांगितलं की एकमुखी आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे आमचा, त्यामुळं आम्ही आमची विधिमंडळात आमची भूमिका मांडू असं वगैरे ते सांगण्यात आलं. मग त्याच्यानंतर ते विशेष अधिवेशनामध्ये ठराव झाला वगैरे ते सगळं झालं. मग डीजेवर डान्स केला महायुतीच्या सगळ्या सगळ्या आमदारांनी, मंत्र्यांनी, परंतु एक लवंगी फटाका देखील मराठा समाजाकडून महाराष्ट्रामध्ये फुटला म्हणजे फोडला गेलेला नाही, हे विशेष आहे. त्याचं कारण काय की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून तुम्ही जे काही देत आहात ते कायदेशीरदृष्ट्या टिकणार नाही. मग आता हायकोर्ट असेल, हायकोर्टामध्ये ते सध्या त्याच्यावर सुनावणी चालू आहे. आता तेरा जूनला पुढची सुनावणी होणार आहे, त्यामध्ये ते कळून येणार की नेमकं काय सरकार आपली भूमिका मांडत आहे. आम्ही जो काही सर्वे केलेला आहे मागास आयोगा सुनील शुक्रे आयोगाच्या मार्फत, तो एक्सटेन्सिव्ह सर्वे आहे, म्हणजे नुसता सॅम्पल सर्वे नाही वगैरे वगैरे ते सांगितलं जात आहे.
आणि आता ज्या काही जाहिराती केल्या जातात आहे, मुख्यमंत्री eknathshinde असतील, सगळेजण जे सांगत आहेत की आम्हाला द्यायचं होतं, तुम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं होतं, ते आम्ही दिलेलं आहे ना, तर मग तुम्ही आमच्या विरुद्ध का एवढी आग ओकताय, अशा आर्जव स्वरामध्ये ते बोलत आहेत. आता चंद्रकांत पाटील असतील, अमुक असतील, ते अजूनही ते जरा खिल्ली उडवणारे वक्तव्य कर करतात आहे. म्हणून खेकड्याच्या अवलाद अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी चंद्रकांत पाटलांना खडसावलेलं आहे. pankjamunde ह्या ज्या काही त्या आता उभ्या आहेत, त्यांना आता ते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे हे कसे सर्व समाजाचे होते आणि यात मराठा समाजाच्या मतांमुळेच आम्ही सगळे निवडून आलेलो आहोत, येत आहोत, येणार आहोत असं त्या सांगत आहेत. परंतु नुसते उपोषण करून वगैरे काही होत नसतं वगैरे ते अशा ज्या बोलल्या होत्या, त्याच्यानंतर बरीच सारवासारव झाली त्याच्यामध्ये. मग जरांगे पाटील यांना जे काही बोलायचं होतं, जे काही फटके मारायचे होते, ते त्यांनी फटके मारून ते मोकळे झालेले आहेत. आता प्रश्न असा आहे की या राजकीय नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटील पुढे येणार येऊ इच्छितात का? ते स्वतः असं म्हणत आहेत की मला राजकीय नेतृ राजकारण करायचं नाही, मला स्वतःला काहीच राजकारण करायचं नाही, परंतु मला सगळ्या समाजातलं म्हणजे तुम्ही जे काही ओबीसी मराठा असे जे काही भांडणं लावताय गावागावामध्ये, ते भांडणं मला थांबवायचे आहेत. मग गरजवंत गरीब, मग तो ओबीसी असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, या सगळ्यांचा विचार करून किंवा शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न लक्षात घेऊन आपण तसे लोकप्रतिनिधी निवडून गेले दिले पाहिजेत आणि त्यासाठी संघटन केलं जाणार आहे. आणि मग ते जे सगळे मत विधानसभेचे जे मतदारसंघ आहेत जिथं प्रामुख्याने मराठा मते हे निर्णायक ठरू शकतात अशा ठिकाणी तो विचार केला जाणार आहे. आता ह्यामुळं कशी धडकी भरली आहे, म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी तुम्ही मराठा आरक्षण हे लागू करा, ओबीसीमधून आरक्षण आचारसंहिता लागू झाल्यानंतर तुम्हाला ते करता येणार नाही, ही तुम्हाला संधी आहे असं जरांगे पाटील यांनी सांगून देखील शासनाला ते करा करता आलेलं नाही, शासनाने ते केलेलं नाही, याचा तो राग आहे. मग आता आचारसंहिता संपल्यानंतर चार महिन्यानंतर आपण त्या हरकती दूर करू आणि त्याच्यावर योग्य तो काय निर्णय घ्यायचा तो घेऊ असं सांगण्यात आलेलं आहे. मग आता या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या मैदानामध्ये जो माधव प्रयोग केला गेला, म्हणजे pankjamunde, mahadevjankar, Chhagan Bhujbal, आता त्यांना काही ते तिकीट देण्यात आलेलं नाही, तो भाग जरी वेगळा असला तरी ते सगळे प्रयोग सगळे द्राविडी प्राणायाम करण्याचा प्रयत्न झाला आणि मराठा समाजाचा असंतोष आपल्या विरुद्ध म्हणजे उफाळून येऊ नये याची भरपूर काळजी घेतली जरी गेली असली तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे जे काही म्हणजे ज्या पद्धतीने बोलत आहेत त्या पद्धत ही मराठा समाजाला आवडलेली नाही, हेच मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्यातून सातत्याने आता व्यक्त व्हायला लागलेलं आहे.
आणि हेच अधिक काळजीत पाडणार आहे भारतीय जनता पार्टीला. बाकी राजकीय स्तरावर काय चाललेलं आहे वगैरे ते अजून तो विषय वेगळा आहे, परंतु या साम सा म्हणजे स्वतःच जे गढूळ वातावरण केलेलं आहे सामाजिकदृष्ट्या, त्याचा फटका त्याचा नेमका कितपत भारतीय जनता पार्टीला बसतो हे चार जूनलाच आपल्याला कळ कळणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.